नमस्कार मंडळी. मंडळी, आजचा विषय असणार आहे नवीन वर्ष दोन हजार पंचवीस आपल्या कुंभ राशीसाठी कसा असणार आहे या विषयाचा. सर्वप्रथम तर या सुरू झालेल्या नवीन वर्षाच्या ज्योतिष कट्टाकडून आपल्याला अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी आणि लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. हां, दोन्ही राशी. तेव्हा आपल्याला या दोन्ही राशींचे व्हिडिओ पाहायचे आहेत आणि कुंडलीमधल्या ह्या दोन्ही राशी समजून घ्यायच्या आहेत आणि त्याचा सुवर्ण मध्य साधायचा आहे आणि त्याचा अंमल किंवा नियोजन करायचं आहे. तसेच मंडळी, काही महत्त्वाची सूचना आम्ही नेहमी देतो, ती म्हणजे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचा अनुभव आपल्याला मिळतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग आधी अवश्य जाणून घ्या आणि त्यानुसार याचं नियोजन करा. परंतु मंडळी, ढोबळ जे परिणाम असतात ते शुभ किंवा अशुभ असतील ते मात्र अवश्य अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण या वर्षाचं एक ढोबळ का होईना पण नियोजन करू शकता. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ आहे, कोणता महिना सांभाळायचा आहे याची सुद्धा विस्तृत माहिती याच व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तसेच या वर्षातील <coughs> ग्रहांचे अशुभ परिणाम कमी करून शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा साधा सोपा आध्यात्मिक उपाय हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण माहिती करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूया. हे नवीन वर्ष कुंभ राशीसाठी कसं आहे, कसं राहणार आहे. वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वपूर्ण दिग्गज ग्रहांचा अभ्यास गोचर भ्रमणाचा पहिल्यांदा करणं अतिशय महत्त्वाचं असतं. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील आपल्याच राशीचा स्वामी ग्रह, तो सुद्धा दिग्गजच आहे, शनी. हा नक्की आपल्याला काय फळ देतोय या विषयापासून. शनी ग्रह सध्या आपल्याच राशीमधून म्हणजे कुंभ राशीमधून गोचर भ्रमण करत आहे आणि तो करत राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. कुंभ ही शनिग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे शनिग्रह या राशीमध्ये अत्यंत शुभ फळ जोरकसपणे देत असतो, देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातच शनी कुंडलीच्या आपल्याच राशीमध्ये म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या घरातून भ्रमण करतोय, ज्यामुळे शश नामक पंचमहापुरुष शुभ राजयोग तयार झालेला आहे. त्यामुळे अर्थातच शनिग्रहाचे शुभ परिणाम या संपूर्ण वर्षभरामध्ये पुढे सुद्धा मिळण्याची शक्यता वाढणार आहे, परंतु ह्या पहिल्या तीन महिन्यात जरा अधिक मिळेल. शिवाय शनिग्रह ज्या स्थानात उपस्थित असतो त्या स्थानाविषयी अत्यंत शुभ फळं सुद्धा देत असतो. त्यामुळे या काळात आपल्या केलेल्या प्रामाणिक प्रयत्नांना अत्यंत लाभ मिळणारी फळं याच कालखंडात दिसते आणि आपल्या उन्नतीचा, प्रगतीचा आलेख याच काळात वर वर जाताना दिसेल. अर्थात त्यासाठी तुम्ही मेहनत घेणं मात्र अपेक्षित आहे. आपली राशी मुळातच शनिग्रहाची राशी असल्यामुळे प्रथम स्थानातून आपल्याच कुंभ राशीमधून होणारं शनिग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला आपल्या कार्याच्या संदर्भात दृढनिश्चयी बनवायला, स्वीकारलेल्या एखाद्या कामामध्ये परिपूर्ण यश मिळेपर्यंत प्रयत्न करत राहायला, कुठेही हार न मानता आपल्या मूळ स्वभाव अजून या काळात वाढलेला दिसेल. शिवाय या काळामध्ये आत्मविश्वास सुद्धा प्रचंड वाढलेला दिसेल. आपल्या कामाची पद्धती, कामाचा वेग, आपण घेत असलेली मेहनत याचा परिणाम आपल्याबरोबर असलेल्या लोकांना सुद्धा प्रोत्साहित करताना दिसेल. आपण त्यांचे आदर्श बनू शकता. तर काही लोक त्यांच्या समस्यावरती उपाय माहिती करून घेण्यासाठी आपल्याकडे सल्लामसलत करून घेण्यासाठी सुद्धा येण्याचे योग आहेत. इतका प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वाचा समाजावर, लोकांवर आणि आपल्या स्वतःच्या कार्यावर या काळात पडताना दिसणार आहे. त्यामुळे आपल्या राशीची जी मंडळी कुठल्याही क्षेत्रामध्ये सल्लागार म्हणून काम करत असतील त्यांच्या कामामध्ये खूप चांगली वाढ होताना दिसेल आणि यशसुद्धा अधोरेखित होईल. जी कामं विलंबाने चालतात, प्रचंड खर्चाची असतात, ज्यांचा आवाका कार्याचा प्रचंड मोठा असतो, अशा कामाचं नियोजन करण्यासाठी आपण नेहमीच कुशल प्रशासक आणि नियोजनकार असताच. अशा कामात असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना त्यामुळे कामाच्या ठिकाणी विशेष मानसन्मान मिळेल, कार्याचा आवाका वाढेल आणि यशही मिळायला मदत होईल. परंतु आपल्या कामाच्या अनुषंगाने हा काळ आपल्या प्रगतीचा राहणार आहे. आर्थिक सल्लागार जसं की एल I C, insurance सल्लागार, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट जो शेअर मार्केटमध्ये फार महत्त्वाचा भाग असतो, इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट, टॅक्स कन्सल्टंट, या अकाउंटच्या संदर्भातले विषय, शेअर मार्केट कन्सल्टेशन अशा कार्यक्षेत्रात जी मंडळी कार्यरत आहेत अशा मंडळींना त्यामुळेच अत्यंत भरघोस यश मिळवून द्यायला शनिग्रह मदत करताना दिसतो आहे. त्याचप्रमाणे शेती, शेतीपूरक व्यवसाय, ऑटोमोबाईल, गाड्यांचं गॅरेज, लॉ, वकिली, सिव्हिल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग, बांधकाम साहित्याचे पुरवठादार, तेल, लोखंड आणि प्रत्यक्ष बांधकाम करणारी मंडळी अशा व्यवसाय जे करतायत त्यांना किंवा या वर्षात हा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने काही नवीन निर्णय घेत आहे तर हा कालखंड अनुकूल राहील. सरकारी कामं, सरकारी मदत अशा सर्व गोष्टींचा लाभसुद्धा या वर्षात मिळताना दिसेल. सरकारी नोकरीचे योगसुद्धा या वर्षात आपल्या राशीच्या मंडळींना तयार होत आहेत, त्या दृष्टीने अवश्य आपले प्रयत्न मात्र वाढवायचे आहेत. परदेशातील कंपनीबरोबर मिळून एखाद्या मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी या वर्षामध्ये आपण प्लॅन करत असाल तर त्या दृष्टीने अवश्य आपण विचार करा आणि त्याच्यावरती जास्त मेहनत घ्या. ही झाली शनिग्रहाची प्रथम स्थानातून मिळणारी शुभफळं. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर शनिग्रह कुंडलीच्या दुसऱ्या घरामध्ये पदार्पण करतोय मीन या गुरुग्रहाच्या राशीमध्ये. त्यामुळे मार्च दोन हजार पंचवीस नंतर आपल्या राशीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतोय, शेवटचे अडीच वर्ष. कुंडलीमधलं दुसरं घर कुटुंब, धन आणि वाचास्थान म्हणून ओळखलं जातं. अशा स्थानामध्ये होणारं शनिग्रहाचं आगमन आणि इथून पुढचा त्याचा प्रवास आपल्याला पैशाचा आर्थिक स्रोत वाढवण्यासाठी केलेल्या आपल्या प्रयत्नांना यश मिळवून द्यायला जरा अजून जास्त शुभकारक राहील. मात्र आपल्यामध्ये काही नवीन बदल घडवून आणणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं राहील. त्यासाठी याच काळात आपल्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्यासाठी काही नवीन तंत्रज्ञान शिकणं मात्र फार आवश्यक राहील. म्हणजेच आपलं नॉलेज अपडेट आणि अपग्रेड करणं आवश्यकच राहील, तरच आयुष्यामध्ये येणाऱ्या भविष्यातील नवीन आव्हानांना आपण यशस्वीपणे तोंडही देऊ शकाल आणि त्यामध्ये चांगलं यशही पदरात पाडून घेऊ शकाल. तसेच या काळामध्ये मार्च पंचवीस नंतर आपल्याला आपल्या बोलण्यावर मात्र जरा संयम ठेवावा लागणार आहे, कारण कळत न कळत आपल्याकडून बोललं गेलेलं आणि बोलण्यातून समोरच्या व्यक्तीचा अपमान होऊ शकतो किंवा तसा समोरच्याचा गैरसमज निर्माण होऊन आपले समोरच्या बरोबरचे संबंध बिघडू शकतात, तेव्हा काळजी घ्या. त्याचप्रमाणे कफजन्य आजारांवरती या काळात लक्ष द्या. सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, पोटाचे आजार, वातविकार, संधिवात, गुडघेदुखी अशा आरोग्याच्या जर काही समस्या सुरू असतील तर त्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका, नाहीतर ते जास्त वाढतील. आर्थिक व्यवहार हे नियोजन करूनच करा, म्हणजे आर्थिक नुकसान नाही होणार. नवीन कर्ज कोणत्याही कारणासाठी जर आपल्याला घ्यावं लागलं तर त्याच कारणासाठी ते घेतलेलं कर्ज, त्याचे पैसे वापरले जातील यावर जा जातीने लक्ष द्या. कुठल्याही कामाचं नियोजन करतेवेळी दुसऱ्यांवरती अवलंबून राहून नियोजन करू नका, नाहीतर ऐनवेळी तुम्ही तोंडघशी पडू शकता. तसेच घर घेतेवेळी शक्यतो अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असलेल्या घरामध्ये गुंतवणूक करणं टाळा किंवा प्रचंड सावधानतेने गुंतवणूक करा. मग त्यापेक्षा रेडी पोझिशन घर घेण्याचा निर्णय उत्तम राहील. तसेच जी मंडळी स्वतःचं घर बांधण्याचा विचार करतायत किंवा या वर्षात बांधकाम करण्याचं प्लॅनिंग करतायत तर अवश्य प्लॅनिंग तर कराच, पण कन्स्ट्रक्टर व जो कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमाल त्याला आधीच मोठी रक्कम देऊन बसू नका. आता जाणून घेऊया गुरु महाराजांचं राशीभ्रमण काय बरं फळ देत आहे या वर्षात. गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या धन आणि लाभ म्हणजे दुसऱ्या आणि अकराव्या घराचा स्वामीग्रह. सध्या चतुर्थ स्थानातून गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सुरू आहे आणि सुरू राहणार आहे चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत. या चतुर्थ स्थानावरून भूमी, भवन, वाहन या संदर्भातली आपण माहिती घेत असतो. तसेच कुंडलीतलं हे चतुर्थ स्थान सुखस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं, जे अधिक शुभ परिणाम देणारं राहणार आहे.
मंडळी, असं जरी असलं ना तरी कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी अनुभवी लोकांचा, मित्रपरिवाराचा सल्ला अवश्य घ्या. अति आत्मविश्वास ठेवून निर्णय घेऊ नका, नाहीतर त्रास होईल. सुखस्थानातून गुरुग्रह गोचर भ्रमण करत असल्यामुळे मे दोन हजार पंचवीस पर्यंत आयुष्यातील आपली ध्येयसिद्धता ध्येयसिद्धी पूर्णत्वाला जाण्यासाठी आपण जी काही खूप खूप मेहनत घेणार आहात, किंबहुना घ्यावी लागणार आहे, घ्यावी लागतही आहे, त्यासाठी कुटुंबातील काही सुखाच्या क्षणाला मात्र आपल्याला मुकावं लागणार आहे. कुछ पाना है तो कुछ खोना पडता है, याचा अनुभव या काळात अवश्य घ्याल. अर्थात आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी आपण हे करत असल्यामुळे मनामध्ये मात्र समाधानाची भावना तितकीच सुंदर असेल. अर्थात काही मोठ्या कामाशी, कार्याशी संबंध येत असल्याने काही सुखाच्या कल्पना बाजूलाही ठेवाव्या लागतील, त्याची अवश्य तयारी ठेवा मानसिकरित्या. राशीला चौथा गुरु जेव्हा येतो तेव्हा आपल्या टाईम आणि मनी मॅनेजमेंटवरती फार काम करावं लागतं, लक्ष द्यावं लागतं. नाहीतर चांगल्या फायद्याच्या आणि लाभाच्या संधी येतात पण हातातून जाण्याची शक्यताही तितकीच वाढते. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने अत्यंत काटेकोरपणे नियोजन करूनच आपल्याला चालायचं आहे. तसेही मंडळी, आपली कुंभ राशी ही कामाला अतिशय जास्त महत्त्व देणारी राशी आहे. त्यामुळे आपल्या या नैसर्गिक गुणवत्तेला शनी व गुरुग्रहाची साथ बऱ्यापैकी राहणार आहे, जर आपण या सर्व गोष्टी व्यवस्थित अंमलामध्ये आणत असाल तर. या गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कुंडलीच्या आठव्या, दहाव्या आणि बाराव्या घरावर पडते आहे, ज्यामुळे, कारण गुरुग्रहाची दृष्टी शुभ मानली जाते, ज्यामुळे आपल्या कार्याच्या सिद्धतेने धनलाभाचे योग तयार होत आहेत. नोकरीमध्ये उच्च पदावर जाण्यासाठी, पगारात चांगली इन्क्रिमेंट होण्यासाठी, आपल्या वरिष्ठांशी संबंध चांगल्या रीतीने जुळवून घेण्यासाठी, त्यांच्याबरोबर संबंध सुधारण्यासाठी अनुकूल आणि शुभ योग या गुरुग्रहाची दृष्टी बनवत आहे. तसेच परदेशगमन करण्यासाठी आणि परदेशात स्थायिक होण्यासाठी सुद्धा आपल्याला जर संधी घ्यायची आहे तर अवश्य घेऊ शकता. बाराव्या घरातील गुरुग्रहाच्या शुभदृष्टीमुळे परदेशातील व्यवसाय, नोकरी, इम्पोर्ट एक्सपोर्ट कामातलं यश चांगलं मिळायला मदत याच काळात होणार आहे. मात्र यासाठी आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरु आणि शनी ग्रह शुभ अवस्थेत मात्र असणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याचदा हे आम्हाला पटत नाही असं म्हटलं जातं, पण आपल्या राशीतले ग्रहयोग आपण तपासत नाही, तर ही संधी अवश्य पदरात पडते. आपल्या राशीतले योग मात्र शुभ पाहिजेत. अर्थात त्यामुळे आपल्या जीवनातील या काळात जो काही कम्फर्ट झोन आहे तो काहीसा डिस्टर्ब होताना दिसेल, त्याची तयारी मात्र अवश्य ठेवा. चौदा मे दोन हजार पंचवीस नंतर गुरुग्रह राशी परिवर्तन करून कुंडलीच्या पाचव्या घरामध्ये येतोय, मिथुन राशीमध्ये. याचा लाभ विद्यार्थी वर्गाला मोठ्या प्रमाणात होईल विद्याभ्यासातील यशप्राप्तीसाठी. तर ज्यांना आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा निर्णय घ्यायचा आहे, ज्यांना विवाहाचे मुहूर्त काढायचे आहेत, ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे, ज्यांना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन बदल करायचे आहेत आणि ज्यांना आपल्या प्रेमसंबंधामध्ये जाहीर खुलासा करायचा आहे, या सगळ्यांसाठी हा चौदा मे नंतर बदलणारा गुरु अत्यंत शुभ परिणाम वाढवणारा राहील. तसेच पंचम स्थानातील या गुरुग्रहाचा शुभयोग आपल्या राशीच्या पालक वर्गाला आपल्या मुलांच्या शैक्षणिक, आर्थिक आणि दाम्पत्य जीवनातील यश अनुभवायला सुद्धा मदत करताना दिसतो आहे. त्यामुळे मुलांच्या विवाहासारख्या मांगलिक कार्याचं आयोजन आपण पालक म्हणून अवश्य या काळात करू शकता. थोडक्यात काय मंडळी, तर बदलणारा हा गुरुग्रह नोकरदार, व्यावसायिक, विद्यार्थी या मंडळींना निश्चित यशाची खात्री देणारा कालखंड शनीची साडेसाती असली तरी राहणार आहे. आत्तापर्यंत हुलकावणी देणारं यश निश्चितपणे आपण प्राप्त करू शकता, त्याला पकडू शकता व याआधी घेतलेले आपले परिश्रम याच काळामध्ये त्याचे सुखद यशस्वी अनुभव देताना आणि वाढताना सुद्धा दिसतील. आता जाणून घेऊया राहू केतूचं गोचर भ्रमण या वर्षभरात कसं असणार आहे. राहू केतू ग्रहांचं गोचर भ्रमण अनुक्रमे राहू कुंडलीच्या दुसऱ्या घरातून धनस्थानातून तर केतू कुंडलीच्या आठव्या घरातून थोड्याशा अशुभ स्थानातून एकोणतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे या काळामध्ये आपल्याच कुटुंबातील काही मंडळी आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी थोडासा गोंधळ वाढवताना दिसतील, आपल्याला डिस्टर्ब करताना दिसतील, म्हणजे उगाचच आपला गैरसमज आणि भ्रम सुद्धा वाढवतील. त्यामुळे ऐकावे जनाचे करावे मनाचे हा नियम आपल्याला वापरून आपले निर्णय घ्यायचे आहेत. तसेच आपल्याबद्दल कुटुंबामध्ये काही गैरसमज आपल्या निर्णयातून, आपल्या कार्यातून या काळात यामुळे होऊ पण शकतात. तेव्हा असे काही अनुभव आले तर पहिल्यांदा असे गैरसमज मात्र दूर करा, कारण नात्यांमध्ये विश्वास फार महत्त्वाचा असतो आणि समजदारी सुद्धा. नाती ही विश्वासावर टिकतात, सामंजस्याने टिकतात आणि वाढतात सुद्धा. तुमच्याही मनामध्ये नात्यांमध्ये काही गैरसमज निर्माण झाले असतील किंवा समोरच्या कुटुंबातील व्यक्तीच्या, तर ते वेळीच दूर करण्याकडे लक्ष द्या, कारण आपला परिवार हीच नेहमी आपली ताकद असते हे कधीही विसरू नका. अर्थात शनीच्या साडेसातीमध्ये कोण आपलं कोण परकं याची उकल होते आणि असा अनुभव आला तर बिलकुल नाराज होऊ नका, कारण शनी आपल्याला खऱ्या नात्यांची ओळख करून देत असतो आणि आपल्या डोळ्यावरती पडलेली झापडं बाजूला करतो. परंतु असं असलं तरी हाच राहू केतू आपल्याला या वर्षभरामध्ये एखादी चांगली संधी कामाच्या संदर्भामध्ये मात्र मिळवून देईल. काही लाभाच्या संधी या काळात समोर येताना दिसतील, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये या वर्षात येणारे परिणाम हे बऱ्यापैकी आपल्या बाजूने लागण्याचे सुंदर योग राहू केतूमुळेच तयार होत आहेत. मात्र आपली बाजू सत्याची असणं तेवढीच आवश्यक आहे. याचं कारण एकोणतीस मे दोन हजार पंचवीस नंतर राहू केतूचा होणारा राशी आणि स्थान बदल. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला मिळतं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता आपल्या स्वतःच्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण इतर ग्रहांच्या माध्यमातून काय बरं परिणाम मिळणार आहेत हेही सुद्धा आपण जाणून घेऊया. पहिलं आपण जाणून घेऊया ते म्हणजे आपल्या राशीचा भाग्येश ग्रह. हा भाग्येश ग्रह आहे शुक्र आणि शुक्र ग्रहाची उत्तम साथ या वर्षात आपल्याला मिळत राहणार आहे. अगदी सुरुवातीच्या महिन्यापासून सत्तावीस जानेवारी ते एकतीस मे या दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये, कारण शुक्र हा या काळात मीन या त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या धनस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे काही आर्थिक लाभाचे योग अचानकपणे आपल्याला अनुभवायला मिळतील. या काळामध्ये कुटुंबातून आपल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी काही आर्थिक मदत सुद्धा मिळेल. काही जुनी रखडलेली उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर आपण या काळात जोरकस प्रयत्न करताय तर ती वसुली फायद्याची राहील. जुन्या गुंतवणुकीतून चांगला धनलाभ होईल, तेव्हा अवश्य आपल्या जुन्या गुंतवणुकीवर जरा एकदा लक्ष टाका आणि प्रॉफिट मिळत असेल तर अवश्य बुक करा. अशीच लाभाची संधी वर्षभरामध्ये पुढे एकोणतीस जून ते सव्वीस जुलै आणि दोन नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात सुद्धा मिळणार आहे, तेव्हा अवश्य लक्ष ठेवा. मात्र नऊ ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात शुक्र त्याच्या नीच राशीमधून म्हणजे कन्या राशीतून कुंडलीच्या आठव्या घरातून गोचर भ्रमण करतो आहे. अशा वेळी आपल्या जुन्या आरोग्याच्या समस्यांवर जरा जास्त लक्ष द्या, विशेष करून ज्यांना मधुमेह, पोटाचे आजार, किडनीचे आजार आणि पचनसंस्थेचे आजार आहेत, संधिवात आहे, त्यांनी जरा जास्त लक्ष द्या, योग्य औषध उपचार करा आणि आपले आर्थिक व्यवहार सांभाळून करा. दुसरं म्हणजे बुधग्रह. बुध हा आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामी ग्रह आहे. बुधग्रहाच्या अशुभ भ्रमणाचा कालखंड असणारे तेवीस जानेवारी ते सत्तावीस फेब्रुवारी आणि सहा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अनुक्रमे धनु आणि मीन या राशीतून होणार आहे. त्यामुळे जवळच्या आणि नात्यांमधल्या लोकांबरोबरचं काही आर्थिक व्यवहार करत असाल तर ते सांभाळून करा किंवा टाळा. मात्र सहा जून ते बावीस जून दोन हजार पंचवीस आणि पंधरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये बुधग्रहाचं शुभ भ्रमण आपल्याला नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित करण्यासाठी, नवीन ओळखी वाढवण्यासाठी आणि त्यातून आपल्या कार्याचा आवाका विस्तार करण्यासाठी अनुकूलता वाढवणारा आहे. तसेच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी, परीक्षेतील चांगलं यश मिळवण्यासाठी हा बुधग्रहाचा कालखंड फायद्याचा राहील. तर नोकरदार मंडळींना इंटरव्ह्यू त्यांचे यशस्वी होण्यासाठी हा बुधग्रह लाभदायक राहणार आहे. तिसरा ग्रह म्हणजे मंगळ. मंगळ हा आपल्या कर्म म्हणजे दशम आणि पराक्रम म्हणजे तिसऱ्या स्थानाचा स्वामी ग्रह. मात्र वर्षाच्या सुरुवातीपासून कर्क या त्याच्या नीच राशीतून गोचर भ्रमण करत राहतो आहे. अगदी सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ अर्ध वर्ष. त्यामुळे ज्यांना उष्णतेचे, ॲसिडिटीचे आजार आहेत त्यांनी फार काळजी घ्यायची आहे. उगाच रात्रीचं जागरण वाढवायचं नाही. या काळात शरीरावर शस्त्रक्रियेचा करण्याचा सुद्धा योग दिसतो आहे. अशा वेळेला सेकंड ओपिनियन अवश्य घ्यायला विसरू नका. तसेच आपल्या विरोधकांवरती लक्ष ठेवा. आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो याच काळात, तेव्हा सावध राहा. आणि सुरुवातीच्या काळात जून दोन हजार पंचवीस पर्यंत मात्र सत्तावीस ऑक्टोबर ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात कर्मस्थानातून दशमस्थानातून होणारं मंगळ ग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या कार्यक्षेत्रातली आपली कामगिरी उत्तम करायला मदत करेल आणि काही धाडसी निर्णय आपण आत्मविश्वासाने घेऊ शकाल. या काळामध्ये जमिनीचे व्यवहार करताय तर फायद्यामध्ये राहाल. चौथा ग्रह म्हणजे रवी. या रवी ग्रहाचा विचार केला तर रवी ग्रहाची जोरकस शुभ फळं आपल्याला या वर्षात तेरा एप्रिल ते चौदा मे दोन हजार पंचवीस या काळात मिळताना दिसतील. आपल्या कामात सरकारी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांच्याकडून या काळात चांगलं सहकार्य मिळेल. तर काही महत्त्वपूर्ण धाडसी निर्णय या काळात आपल्याकडून घेतले जातील, पूर्णही होतील. या संपूर्ण कार्यासाठी भावंडांची सुंदर साथ मिळेल. सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या काळामध्ये व्यावसायिक मंडळींना सरकारी कामाची टेंडर हाती लागण्याचा एक शुभयोग तयार होतो आहे. तर काही सरकारी आर्थिक सहाय्याच्या जोरावर काम करत असाल तर ही कामं यशस्वी होण्यासाठी हा कालखंड राहील. मात्र सतरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात सरकारी अधिकारी वर्गाशी जरा जुळवून घ्यावं लागेल. त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचे मतभेद, वादावादी होणार नाही म्हणून दक्षता बाळगावी लागेल. नाहीतर यशाच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता वाढेल आणि हातातोंडाशी आलेला यशाचा घास खाली पडू शकेल. तेव्हा सांभाळा, लक्ष द्या. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळी आपल्या वडील, पिता यांच्या विरोधात जाऊन कुठलंही काम या काळात करू नका, नाहीतर आपल्या अडचणी वाढतील. आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे या काळात जरा जास्त लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. विशेष करून ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी जरा जास्त लक्ष द्या. तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीच्या ग्रहांची स्थिती या संपूर्ण वर्षभरामध्ये त्याचे मिळणारे परिणाम या दोन हजार पंचवीस मधले. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना अवश्य वाढवा आणि ती म्हणजे बुध ग्रहाची. यासाठी आपल्याला महाविष्णूंचा जो जप आहे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप रोज सकाळी अवश्य सुरू करा. बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण सुरू ठेवा, कुठल्याही वेळेमध्ये करा. चतुर्थीच्या दिवशी संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे अकरा आवर्तनं करा, एकादशनी म्हणतात त्याला, उत्तम अनुभव येईल. तसेच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह शुक्र असल्यामुळे रोज कमीत कमी तीन वेळा महालक्ष्मी अष्टकाचे पाठ अवश्य करा. तर पौर्णिमेच्या दिवशी सोळा पाठ करायला विसरू नका, तेही श्रीयंत्रासमोर. त्यामुळे अजून चांगला सकारात्मक अनुभव आपण घेऊ शकाल. साडेसाती सुरू आहेच, अशा वेळेला हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण मात्र करायचंच आहे, विसरायचं नाही.
ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या देवपूजेमध्ये या वर्षभरामध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष ठेवू शकता किंवा ज्यांना धारण करण्याची आवड आहे ते धारणही करू शकतात. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपलं आत्मबळ आणि आपलं मानसिक बळ वाढवायला नेहमीच मदत करतात. आलेल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला, आपल्याला उभं करायला, त्याच्याशी मुकाबला करायला मदत करतात. लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण करत असतो. तर दत्त महाराजांची उपासना केली जाते जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी. आणि म्हणूनच विविध स्तोत्र मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी, त्या मंत्रांचं गुणवैशिष्ट्य जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी नेहमीप्रमाणेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार या कालखंडामध्ये अतिशय सुंदर भरगच्च अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल, त्या आध्यात्मिक जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर nine eight nine two one five six one six three message करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली नाव नोंदणी अवश्य करा. आणि प्रत्यक्ष फोन करणार असाल तर सकाळी दहा ते दोन, संध्याकाळी पाच ते आठ या वेळेत फोन करू शकता. तसेच मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केले त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही पाठवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा आणि त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक पाठवलं जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. म्हणजे हा ग्रंथ स्त्री पुरुष आबाल वृद्ध कुणीही वाचू शकतात आणि पारायण करू शकतात. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची रुद्राक्ष यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आम्ही नेहमी आमच्या व्हिडिओमध्ये दाखवतो ते धूपदीप पात्र आपल्या वास्तूतली शुभ ऊर्जा वाढवण्यासाठी आपण अवश्य ऑर्डर करू शकता. त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून घेऊ शकता. तर मंडळी, कुंभ राशीचा हा दोन हजार पंचवीसमधला प्रवास अशा पद्धतीने राहणार आहे राशींच्या ग्रहयोगामुळे. त्यामुळे अत्यंत सुंदर असा याचा लाभ घ्या, अडचणींवरती मात करा आणि यश मिळवण्यासाठी प्रयत्न जोरकसपणे करा. हे वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं जावं हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. पुढच्या भागामध्ये मीन राशीला काय नक्की असणार आहे दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.